परळी सोनपेठ महामार्गावर भीषण अपघात झाल्याची घटना घडली असून यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे. इंजेगाव येथे कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून परळी सोनपेठ महामार्गावर चारचाकी आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली होती. यामध्ये इंजेगाव येथील एक जण ठार झाला आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. ज्ञानोबा पंडित कराड असे त्या मृत व्यक्तीचे नाव आहे. कराड हे शेतातील काम करून दुचाकीवरून घरी येत होते. यावेळी समोरून येणाऱ्या चारचाकी गाडीने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या झालेल्या भीषण अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले. यानंतर गावकऱ्यांनी त्यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र यावेळी डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत असल्याचे घोषित केले. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.